नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 3, शिवपुत्राच्या लीला. श्री गणेशाय नमः. नारदांनी ब्रह्माजींना विचारले, हे प्रजानाथ, सरकांड्यांच्या वनात शिवपुत्राचा जन्म झाला, त्यानंतर पुढे काय घडले? ब्रह्माजी म्हणाले, नारदा, काही वेळाने प्रतापवान विश्वामित्र ऋषी फिरत फिरत तेथे आले. त्यांना ते बालक दिसले. त्याचे अलौकिक तेज पाहून त्यांना अतिशय प्रसन्न वाटले. त्यांनी त्याला नमस्कार केला, त्याची स्तुती केली. त्यामुळे त्या बालकालाही संतोष वाटला. तो म्हणाला, अहो महाज्ञानी महाराज, तुम्ही शिवजींच्या प्रेरणेने येथे आलेलेच आहात, तर माझे वेदसंमत सर्व संस्कार करा. आजपासून तुम्ही माझे पुरोहित झालात. तुम्ही सर्वांना पूज्य व्हाल. ते ऐकून विश्वामित्रांना मोठे आश्चर्य वाटले. ते म्हणाले, बाळा ऐक, तू मला पुरोहित होण्याचा मान दिलास हे खरे, पण मी ब्राह्मण नाही. गाधी कुळातील क्षत्रिय कुमार आहे. माझे नाव विश्वामित्र. मी ब्राह्मणांचा सेवक आहे. तुझे बोलणे ऐकून मला फारच आश्चर्य वाटत आहे. मी माझा परिचय दिला आहे, आता तू कोण आहेस ते सांग. बालकाने सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, विश्वामित्रजी, माझ्या वराने तुम्ही ब्रह्मर्षी व्हाल यात संशय नाही. वशिष्ठादी ऋषी तुमच्या आदराने प्रशंसा करतील. आता माझ्या आज्ञेने माझे संस्कार करा. ही सर्व हकीकत गुप्त ठेवा, कोणालाही सांगू नका. तो बालक शिवपुत्र आहे हे कळताच विश्वामित्रांना परमानंद झाला. त्यांनी त्यांचे वेदप्रणीत सर्व संस्कार केले. तेव्हा प्रसन्न होऊन त्यानेही उपकारकर्त्या ऋषींना दिव्य ज्ञान दिले. त्यांना आपले पुरोहित नेमले. तेव्हापासून विश्वामित्र श्रेष्ठ पुरोहित म्हणून मान्यता पावले. नारदा, अशा प्रकारे त्या शिवपुत्राने जन्मल्याबरोबर आपले अगाध चरित्र दाखवण्यास सुरुवात केली. काही वेळाने अग्नीचे आगमन झाले. त्याने त्या बाळाला पितृवात्सल्याने आलिंगन दिले. त्याचा मुका घेतला. त्याला एक दिव्य शक्ती आणि दिव्य अस्त्रे दिली. त्यानंतर तो शिवपुत्र क्रौच पर्वतावर चढला. हातातील शक्तीने त्याच्या शिखरावर प्रहार केला. त्यामुळे ते खाली कोसळले. ते पाहून दशपद्म राक्षसवीर त्याला मारण्यासाठी धावले, पण कुमाराच्या प्रहाराने ते नष्ट झाले. त्यामुळे सर्वत्र मोठा हाहाकार माजला. पृथ्वीचा थरकाप उडाला. त्रैलोक्य चिंतेने व्याकुळ झाले.
इंद्रादिदेव त्वरेने तेथे धावले. देवराजाने त्या बालकाच्या पाठीवर उजव्या बाजूला वज्राने प्रहार केला. तेव्हा त्याच्या शरीरातून शाख नावाचा एक महाबली पुरुष उत्पन्न झाला. इंद्राने कुमाराच्या पाठीवर डाव्या बाजूला प्रहार केला. तेव्हा विशाख नावाचा पुरुष उत्पन्न झाला. नंतर इंद्राने कुमाराच्या हृदयावर प्रहार केला. तेव्हा नैगम नावाचा पुरुष उत्पन्न झाला. मग ते महाबली पुरुष व कुमार इंद्रावर धावून गेले. तेव्हा देवराजाला आणि त्याच्यासमोर आलेल्या सर्व देवांना फारच भीती वाटली. ते कुमाराला शरण गेले. इंद्राला कुमाराच्या पराक्रमाचे मोठे आश्चर्य वाटत होते. त्याच्याकडून अभय मिळून तो स्वर्गलोकी गेला, पण तो शिवपुत्र असून तारकासुराचा वध करून देवांना सहाय्य करणार आहे हे रहस्य त्याच्या लक्षात आले नाही. त्यानंतर कुमार निर्भयतेने तेथेच राहिला. काही काळाने 6 कृतिका तेथे आल्या. त्या बाळाला पाहून त्यांच्या अंतःकरणात मातृसुलभ वात्सल्य निर्माण झाले. कुमाराने काही काळ त्यांच्या उदरात वास्तव्य केले होते, त्यामुळे त्यांच्या मनात त्याच्याविषयी मातृवात्सल्य निर्माण होणे स्वाभाविक होते. तो आपल्याला मिळावा असे त्यांच्यापैकी प्रत्येकीलाच वाटत होते. म्हणून त्या एकमेकींशी भांडू लागल्या. त्यांचा वाद पाहून कुमाराने 6 मुखे धारण केली आणि त्या प्रत्येकीचे स्तनपान केले. त्यामुळे त्यांना मोठे समाधान वाटले. त्याला घेऊन त्या आपल्या लोकी गेल्या. शिवपुत्र कुमार तेथे सुखाने वाढू लागला. त्या कृतिका त्याच्यावर निरातिशय प्रेम करत असत. त्याला जरा दृष्टीआड होऊ देत नसत. स्वतःपेक्षा त्याचीच जास्त काळजी घेत असत. त्रैलोक्यातील कोणतीही दुर्लभ वस्तू त्याला आणून देत असत. एके दिवशी तो शिवपुत्र देवसभेत गेला. तेथे आपला अद्भुत महिमा दाखवला. त्यामुळे विष्णू आदी देव फारच प्रभावित झाले. त्यांनी कुमाराला विचारले, बाळा तू कोण आहेस? तुझे नाव काय? पण तो काहीही न बोलता आपल्या स्थानी परत आला आणि पूर्वीप्रमाणेच गुप्तपणे राहू लागला. अध्याय तिसरा समाप्त.